देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल. उद्धव ठाकरे महापौर पदाबाबत आशावादी, तर देवानेच ठरवलंय महायुतीचा महापौर करायचा. मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरेंना टोला. बिगेस्ट लुजर मनसे असेल हे माझं बाकी खरं ठरलं. राज ठाकरेंना युतीचा फायदा नाही, फक्त उद्धव ठाकरेंना फायदा. मुख्यमंत्री फडणवीसांची टीका. शिंदेंच्या शिवसेनेच्या विजयी उमेदवारांची आज बैठक. वांद्रेतील हॉटेल ताज लँड्स एंडमधील बैठकीत एकनाथ शिंदे करणार नगरसेवकांना मार्गदर्शन. निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नसल्याचं दुःख, पण आम्ही खचून जाणाऱ्यांपैकी नाही. खचून न जाता पुन्हा कामाला लागा, राज ठाकरेंचं आवाहन. विजयतीर्थावर शिवतीर्थावर विजयी उमेदवारांचा शर्मिला ठाकरेंनी केला औक्षण, तर मातोश्रीवर आलेल्या सगळ्या विजयी उमेदवारांचं रश्मी ठाकरेंनी केलं अभिनंदन. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका माझ्या पद्धतीने नवीन जुने शिवसैनिक सोबत घेऊन लढणार, चंद्रकांत खैरेंचं वक्तव्य. तर चंद्रकांत खैरेंचा रोख कुणाकडे याची चर्चा. पुणेकरांनी अजितदादांना नाकारलं असं म्हणणार नाही, पुणेकरांनी आमच्या नेत्यांना स्वीकारलंय. अजित पवारांच्या पराभवावर मुख्यमंत्र्यांचं मोठं विधान. अजित पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये बंद दाराआड चर्चा. जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्यावर चर्चा झाल्याची माहिती, तर केंद्रातील मंत्रिपदाबाबतही सुप्रिया सुळेंचं मोठं विधान. दोन्ही राष्ट्रवादी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक एकत्र लढणार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंची माहिती. तर राजकीय परिस्थिती पाहून स्थानिक लोक निर्णय घेतील, अजित पवारांची माहिती.